उदगीर येथे अज्ञात चोरट्यांनी पाच घरे फोडून सुमारे तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पळवला आहे. त्यामध्ये पारकटे गल्लीमध्ये राहणाऱ्या नागनाथ गुरुनाथ स्वामी व त्यांच्या वाड्यातील लोक देवदर्शनासाठी गेले असता अज्ञात चोरट्यांनी नागनाथ स्वामी व त्यांच्या वाड्यातील लोकांचे कुलूप तोडून सोन्या चांदीचे दागिने आणि तीन लाख रुपये किमतीची चोरी केली आहे. त्यामध्ये नागनाथ स्वामी, रमेश स्वामी, काशीबाई स्वामी, शिवराज स्वामी व देगलूर रोडवरील मनोहर गायकवाड यांच्या कपाटातील सोन्याचे मिनीगंटन व पाच हजार रुपये असा त्यांचा तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पळवण्यात आला आहे. या प्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील पुढील तपास पोलीस करत आहेत.
दोन तारखेला सहा वाजता आल्यानंतर मला असं कळालं की गेटचं कुलूप कापलेलं. पुन्हा मध्ये एंट्री पोर्चमध्ये जाऊन एंट्री केल्यानंतर मग पुन्हा मोठ्या दारचं कुलूप कापलेलं दिसलं. पुन्हा ते दार खुल्लं करून तसंच होतं. मग परत मग हॉलमध्ये एंट्री केलो. पुन्हा चॅनल गेट काढलेलं होतं. पुन्हा ते चॅनल गेटकडच्या बाजूचं दार काढलेलं होतं. पुन्हा मध्ये बेडरूममध्ये जात असताना सगळं तिथं किचन हॉलमध्ये सुपारी खाऊन पडलेली होती, थुकलेली होती. पुन्हा त्याच्यानंतर बेडरूम खुल्ला दिसलं. पुन्हा त्याच्यानंतर कपाटातले सगळे साड्या, हे कपडे, लेकराचे कपडे बिपडे अस्ताव्यस्त के केलेले होते. ते रानमाळ पसारा खिशामध्ये पॅन्टच्या पाच हजार रुपये होते सर. ते पाच हजार रुपये आणि ते बाईचं एक गंठण एक तोळ्याचं ते घेऊन गेले सर. मध्ये मी एंट्री करत असताना मी मध्ये एंट्री करताना सुद्धा का मला भीती वाटलेली होती सर. त्याच्यामुळे मी आणि आमच्या घरचे मिसेस दोघं कसं तरी हिमतीनं एंट्री केलो आणि ते सगळं अस्ताव्यस्त फोटो बिटो क कपाटामध्ये काही कागदपत्र होते, ते कागदपत्र सगळं अस्ताव्यस्त पडलेली होती. आणि मग मी आम्ही शेजाऱ्या पाजाऱ्याला बोलून घेतलो आणि त्यांना सगळं लगेच दाखवलो, थोडी हिंमत दिली, थोडा वेळ आम्ही विश्रांती घेतलो आणि लगेच मग ग्रामीण पोलीस स्टेशनला फोन केलो सर. आणि त्यांनी म्हणले की बाबा गाडी सध्या नाही आणि पाच दहा मिनटामध्ये आम्ही गाडी पाठवून देतो. नाही म्हणलं तर मी आम्ही कोणतरी दोन आम्ही कॉन्स्टेबल येऊन आम्ही काय ते बघतो म्हणण्यानं आम्ही तसंच थांबलो सर. कुलपं कापून आणि गेटच्या बाजूला दोन कुलपं टाकून दिलेली होती. एक कुलूप त्याच्यामधलं आमचं होतं सर, एक कुलूप दुसऱ्याचंच कोणाचं तरी होतं सर.